काँग्रेसच्या जनसंवाद अभियानामार्फत जळगाव जामोद मतदारसंघात दिनांक सात फेब्रुवारीपासून एकूण एकशे ब्याण्णव गावामध्ये एकवीस दिवस कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, माता भगिनी आणि बेरोजगार युवकांच्या रोजगाराबाबत विविध प्रश्नावर चर्चा होणार आहे.
संविधानाच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वर्षात सत्तेतील भाजप सरकार संविधान विरोधी तर धर्मप्रेमी पद्धतीने देश चालवत असून देशात बेरोजगारी, महागाई प्रचंड वाढत आहे, गरिबी वाढत असून शेतकरी, शेतमजूर संकटात आहेत. म्हणूनच जनतेला भेडसावणाऱ्या विविध प्रश्नांसोबत लढण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे जनसंवाद अभियान राबविण्यात येत आहे. जनसंवाद यात्रेत काँग्रेस MAHARASHTRA प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेस जळगाव तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर हे प्रामुख्याने असून या यात्रेत जनसामान्यांशी संवाद करून त्यांचे मन जिंकण्याचे काम प्रामुख्याने प्रकाश पाटील करत असल्याचे चित्र या यात्रेदरम्यान दिसून आले. प्रकाश पाटील हे मुसद्दी राजकीय व्यक्तिमत्व असून त्यांना प्रशासनाचा दांडगा अनुभव आहे. जनसंवाद अभियानामध्ये प्रकाश पाटील आपली वेगळी छाप पाडत असून सामान्य जनता देखील त्यांना अधिक पसंती देत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षामध्ये राजकीय उलथापालथ तर होणार नाही ना, असे संकेत दिसत आहे. N T V news Marathi.